नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, स्कॉलरशिप एक्झाम पाचवी आणि आठवी दोन हजार पंचवीसची एक्झाम नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला घेण्यात आली होती. त्याबद्दलच्या पुढील प्रोसेस सगळ्या होत होत शेवटची प्रोसेस तुमची उत्तर तालिका येऊन अंतरिम निकाल पण लावलेला आहे. अंतरिम आणि अंतिममध्ये फरक असतो. अंतिमच्या अगोदर जो निकाल लावला जातो तो अंतरिम, आणि अंतरिममध्ये काही बदल असेल तर तो बदल करून नंतर अंतिम निकाल लावला जातो. आता अंतरिम निकाल तर लावला गेलाय, पण अंतिम निकाल कधी? कारण ह्या प्रोसेसला नऊ फेब्रुवारीपासून ते जुलै मुलांची पुढच्या वर्षाची ॲडमिशन चालू झालेली ॲडमिशन झालेली आहे, स्कूल चालू झालेली आहेत. प्लस या प्रोसेसला अंतरिम निकाल लागून सुद्धा दीड ते दोन महिना झालेला आहे. सो ही प्रोसेस जूनमध्येच होणं अपेक्षित होतं, पण जुलै उला उजाडलेला आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छितो की हा उशीर किती होऊ शकतो आणि कधीपर्यंत निकाल लागू शकतो, आणि ज्या विद्यार्थ्यांनी किंवा पालकांनी आपल्या पाल्याचे मार्क्स अजून पाहिले नसतील तर सीट नंबर तुमच्याकडे असेल ना, तुम्ही तुमचे मार्क्स सुद्धा पाहू शकतात. कसे पाहायचे ते पण मी थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे, बरोबर आहे. बरं, मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं शालेय स्पर्धा परीक्षांचे सगळे क्लासेस आपण चालू केलेले आहेत. त्यातला पहिला क्लास आहे आपला नवोदयचा. जे विद्यार्थी तिसरी, चौथी, पाचवीला असेल, ही एक्झाम पाचवीत असणारा विद्यार्थीच देऊ शकतो. मात्र तुम्हाला तयारी अगोदरपासून चालू करायची असेल तर आत्तापासून तुमच्या मुलाला तयारीसाठी तुम्ही मार्गदर्शन आमच्याकडनं घेऊ शकतात. तो विद्यार्थी जर आमच्याकडे एनरोल झाला तर तुम्हाला त्या बॅचमध्ये तुम्हाला पाचवीपर्यंत त्या विद्यार्थ्याला परत ॲडमिशन परत परत घ्यायची गरज नाही. सपोज त्याने तिसरीला ॲडमिशन घेतलं तर तो विद्यार्थी एक्झाम देईपर्यंत पाचवीला येईपर्यंत ती बॅच बघू शकतो, रिपीटेड बघू शकतो, किती वेळेस बघू शकतो. म्हणजे मला म्हणायचं तिसरीतल्या विद्यार्थ्याने ॲडमिशन घेतलं तर तो तिसरीलाही बघू शकतो, चौथीला पण आणि पाचवीला पण याच फीमध्ये ही बॅच कंटिन्यू करू शकतो. सो बॅच ही सात जुलैपासून डेमो लेक्चर यूट्यूबवर चालू आहे आणि आत्ता येणाऱ्या चौदा तारखेपासून ॲपमध्ये बॅच चालू होणार आहे. सो तुम्ही जर इच्छुक असाल तुमच्या मुलाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे, ऑनलाईन बॅच आहे घेण्यासाठी, तर तुम्ही लगेच ॲडमिशन घेऊ शकता. एका वेळेस फी भरायची असेल तर सहा हजार फी आहे आणि टप्प्याटप्प्याने भरले तर अडीच अडीच हजारच्या तीन इन्स्टॉलमेंट आहे. सो ही साडेसात हजार फी आहे. आता या बॅचमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाची फॅकल्टी वेगवेगळी आहे. गणित मी पण शिकवतोय, नंतर योगेश बोबडे सर पण आहे, बुद्धिमत्तेला योगेश बोबडे सर आहे, मराठी लँग्वेजसाठी तुम्हाला योग शेळके सर आहे, विजय शेळके सर आहे. आणि जे इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी असेल ना त्यांना आम्ही जो ला टॉप गणित आणि बुद्धिमत्ता आहे, टेक्निकल वर्ड जे आहे ते इंग्लिशमध्ये शिकवतो किंवा ज्याला म्हणूया आपण बायलिंग्युअल बॅच असणार आहे, तुम्हाला समजेल अशी भाषा इंग्लिशमध्ये पण आम्ही सांगणार आहोत. त्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्ही विद्यार्थी किती वेळेस रिपीट करून बघू शकतो, स्लो करून बघ, फास्ट करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, किती वेळेस पहा, काही हरकत नाही. विद्यार्थी आपल्या वेळेत व्हिडिओ बघू शकतो. लाईव्ह जर त्याला ऐकायला नाही भेटलं लेक्चर जॉईन करायला तर रेकॉर्ड होऊन जातो, ते किती वेळेस पाहू शकतो तो.
त्यानंतर बॅचेस मुलाच्या सोयीनुसार सकाळी पण आणि संध्याकाळी अशा दोन्ही टाईममध्ये पण अवेलेबल आहे. लाईव्ह डाऊट क्लासेस आहे आणि चार्टच्या माध्यमातून शंकाचं निरसन पण केलं जाईल. तुमच्याशी आमची फॅकल्टी बोलणार आहे, तुमचे काही प्रॉब्लेम्स आहे, डाऊट्स आहे ते तुम्हाला कळवले जातील. त्यानंतर तुमचे डाऊट्स तुम्ही आम्हाला पाठवू शकता, त्याद्वारे तुमचं निरसन केलं जाणार आहे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी विशेष सत्र बाळकृष्ण डाके सरांचं लहान मुलांसाठी असणार आहे. रेग्युलर प्रॅक्टिस टेस्ट आहे आणि मोबाईलवरती, लॅपटॉपवरती किंवा टॅबवर सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता, लेक्चर ऐकू शकतात आणि तुम्हाला प्रॅक्टिस टेस्ट दररोज आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत. ओके, त्यानंतर विद्यार्थी आणि पालकांसाठी आम्ही एक ग्रुप बनवला आहे. सो तुम्ही अजून जॉईन नसेल तर लगेच जॉईन होऊन जा. यावरती सगळं अपडेट आम्ही टाकणार आहोत. हा ग्रुप आहे Ignite Pathshala नावाने, याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो डायरेक्ट तुम्ही ग्रुप जॉईन करून टाका, कारण इथून पुढे सगळ्याच एक्झाम अगदी पहिलीपासून बारावीपर्यंतच्या जेवढ्याही शालेय जीवनातल्या एक्झाम्स आहे किंवा गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या स्कीम, शिष्यवृत्ती आहे, सगळ्यांची माहिती तुम्हाला ह्या ग्रुपवर आम्ही पाठवून देणार आहोत. सो ह्या चॅनलला लगेच जॉईन करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली. तुमच्या घरातलं कोणी असेल, तुम्ही असाल, आई वडील, आजी आजोबा, कोणाचा मोबाईल असेल, तुम्ही जॉईन करू शकता. आणि दररोज एकदा फक्त झोपण्याच्या अगोदर चेक करायचा ग्रुप, त्यात काय अपडेट आलेलं आहे का बघायचा. ओके, सो लगेच जॉईन करून घ्या. आणि ॲप डाउनलोड करण्याची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला जर बॅच घ्यायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लिंकवर क्लिक करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता. चला आता तुम्हाला घेऊन जातो बघा, अंतरिम निकालाचं हे परिपत्रक आलं होतं पाचवी आणि आठवी, ज्याला आपण म्हणतो पाचवीला पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती आणि ही आहे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती. यामध्ये नऊ फेब्रुवारी ही एक्झाम झाली आणि अंतरिम निकाल लावण्यात आलेला होता. आता हा निकाल लावून बघा, तुम्ही इथे बघू शकता, पाचवीची परीक्षा जी होते विद्यानिकेतनच्या प्रवेश, शासकीय विद्यानिकेतनमध्ये तुमचा प्रवेश होऊ शकतो ह्या स्कॉलरशिपद्वारे. आदिवासी विद्यानिकेतनला प्रवेश होऊ शकतो, विमुक्त जाती भटक्या जमाती विद्यानिकेतनला प्रवेश होऊ शकतो. आता याबद्दल पाठीमागे व्हिडिओ मी बनवला आहे ऑलरेडी. पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलर पाचवी स्कॉलरशिपवरती काय काय फायदे आहेत, शिष्यवृत्ती किती मिळते, नाही का, फॉर्म कधी सुटतात, कधी परीक्षा असते, याचे डिटेल व्हिडिओ पाठीमागे बनवले. तुम्ही जर बघितले नसेल तर पटकन पाठीमागे जा आणि तो व्हिडिओ बघून घ्या. तुम्ही का बघितलं नाही, कारण तुम्हाला नोटिफिकेशन आलंच नाही आमच्याकडनं. का आलं नाही बरं, तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं नाही आहे. सो खाली सबस्क्राईब ऑप्शन आहे बघा, सबस्क्राईब क्लिक करून सबस्क्रिप्शन घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. रात्री झोपण्याच्या अगोदर ते बघत चला, तुमच्या माहितीसाठीचा व्हिडिओ असेल तर बघत जायचा. ओके, त्यानंतर आठवीची जी एक्झाम आहे तिचा अंतरिम म्हणजे अंतरिम म्हणजेच काय, त्याला आपण तात्पुरता म्हणतो. कधी लागलाय हा निकाल, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला ऑलरेडी लागलेला आहे. आता आपण आहे जुलैमध्ये, तुम्हाला माहितीच आहे. ह्या वेबसाईटला लागतो बघा तो, हे दोन्ही वेबसाईट त्यांनी दिलेलं आहे. आणि शाळांना आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल त्यांच्या लॉग इनमधून तसेच पालकांना आपल्या पाल्याचा निकाल संकेतस्थळावर पाहता येतो. म्हणजे शाळांना आपल्या विद्यार्थ्यांचा निकाल पाहता येतो आणि पालकांना आपल्या पाल्याचा निकाल पाहता कसा पाहायचा मी सांगतो पुढे तुम्हाला.
त्यानंतर पंचवीस चार ते चार पाच या कालावधीत ऑनलाईन अर्ज उपलब्ध करून देण्यात येत आहे, बरोबर आहे. संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये विद्यार्थ्यांना गुण पडताळणी करून घ्यावयाची असल्यास गुणांच्या पडताळणीसाठी प्रत्येक पेपरकरिता पन्नास रुपये प्रमाणे शुल्काची रक्कम ऑनलाईन भरायची आहे. आता तुम्हाला जर वाटतं की माझ्या पाल्याचे मार्क जास्त आहे आणि कमी दिसत आहे, कमी आले, काहीतरी गडबड आहे, तुम्हाला परत चेक करायचं असेल रिचेक, तर पन्नास रुपये भरून ती रिचेक करायची प्रोसेस होती. आता आहे का? आता नाही आहे. सो मी फक्त दाखवतोय की किती दिवस लागणार आहे तुम्हाला निकाल लागायला. त्यानंतर त्यांनी सांगितलं हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या नावात वगैरे काही बदल करायचा होता, तर बदल करू इच्छित होते, बदल केला गेला होता, त्याला डेट दिली त्यांनी चार पाच लास्ट डेट होती, आता करता येणार नाहीये. आता यामध्ये महत्वाचं काय तुम्हाला सांगायचं बघा, ऑनलाईन तुम्ही जर अर्ज केलाय तुम्ही गुणांच्या पडताळणीसाठी, गुण पडताळणीसाठी, मग ते झाल्यानंतर तुम्हाला तीस दिवसानंतर, आता तीस दिवसानंतर म्हणजे काय, कधीपर्यंत हे करायचं तुम्हाला, कधीपासून कधीपर्यंत करायचं होतं, तर तुम्हाला इथे डेट दिली त्यांनी बघा चार पाच, चार मे पर्यंत. मग चार मे नंतर चार मेचा विचार केला तर चार, चार मे नंतर तीस दिवस विचार केला पुढे काय त्यांनी सांगितलंय, तीस दिवसांपर्यंत कळवण्यात येईल. विहित मुदतीत ऑनलाईन आलेले गुण पडताळणी अर्ज निकाली काढल्यानंतर अंतिम निकाल व गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाईल. मग आता चार मे पासून तीस दिवस गेले तर मी जातोय चार जून पर्यंत. मग चार जून पर्यंत हे सगळे निकाली काढणं गरजेचं आहे, बरोबर, यांचा निकाल लावणं गरजेचं होतं. निकाल लावला यांचा, ज्यांनी गुण पडताळणीसाठी अर्ज केला, करतात लोक, करतात मुलं करतात, असतं काही गडबड कधी कधी होऊन जाते. स्वतः चार जून नंतर आपण आता जुलैमध्ये आहोत, त्याच्यानंतर एक महिना झालेला आहे. मग त्यांनी सांगितलं की अंतिम निकाल त्यानंतर गुणवत्ता यादी पण प्रसिद्ध आम्ही करू. हे कधीचं नोटिफिकेशन आहे, चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा आहे. मग आता निकाल अगदी अंतिम टप्प्यातच आहे. आज आपण आहोत नऊ जुलैला, साधारणतः या एका आठवड्यात किंवा पुढील सात दिवसामध्ये निकाल लागण्याचे संकेत आहे. म्हणजे साधारणतः पंधरा जुलैच्या आसपास तुमचा निकाल लागून जाईल, कारण ही सगळी लिस्ट अंतिम झालेली आहे. हे अंदाजित मी तुम्हाला सांगतो जी माहिती माझ्या सोर्सेसकडनं मला मिळालेली आहे. तो पंधरा जुलैपर्यंत याचा निकाल लावला जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला मी पूर्ण हिस्ट्री सांगितली की प्रोसेस काय घडत आहे, तुमच्या लक्षात आली असेल प्रोसेस काय घडत आहे. आता पुढे आहे की निकाल कधी लागणार, मी तुम्हाला आत्ताच बोललो पंधरा जुलैच्या आसपास निकाल लागण्याची शक्यता आहे. दुसरं, अजूनही काही पालक पालकांना, पाल्यांना, विद्यार्थ्यांना जर तुमचे मार्क्स बघायचे असेल तर तुम्ही ह्या वेबसाईटला जाऊ शकता. वेबसाईट बघा, ही लिंक आहे दोन हजार पंचवीसची, P U P P S S M S C E dot in ह्या वेबसाईटला तुम्ही जर गेलात तर तुम्हाला तुमचा निकाल पाहता येतो. बघा ही वेबसाईट आहे, मी तुमच्यासमोर ओपन केलेली आहे, आता लाईव्हमध्ये ओपन केली बघा ही वेबसाईट. आणि इथे गेल्यानंतर तुम्हाला आत्ता मी तुम्हाला दाखवलं आहे हे, हे आलेले अंतरिम निकालाबाबतचं प्रसिद्धीपत्रक त्यांचं आलेलं आहे. त्याच्यानंतर अजून काही आलंय का? नाही आलेलं. ओके, मग दुसरं तुम्हाला जर पाहायचं असेल तुमचे मार्क तर काय करावं लागेल तुम्हाला, बघा इथे आहे अंतरिम शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस न्यू अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी. मग तुम्ही काय करू शकता, तुमच्या विद्यार्थ्याचे मार्क तुम्हाला बघायचे, याच्यावर क्लिक करायचं, सीट नंबर एंटर करायचा, इथे सीट नंबर टाकायचा आहे आणि सीट नंबर टाकल्यानंतर जो काय सीट नंबर टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं. सबमिट केलं की तुमचा पाल्याचा जो काय रँक मार्क असेल ते मार्क लगेच दिसतात. सो विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं की निकाल कधीपर्यंत लागणार आहे आणि तुमचे अजूनही मार्क्स पाहिले नसेल तर मार्क्स पाहू शकता तुम्ही, इथून पाहू शकता किंवा तुमच्या शाळेतून मुख्याध्यापक किंवा वर्ग शिक्षक असेल त्यांना सांगा, ते सुद्धा तुम्हाला त्यांच्या शाळेच्या लॉग इनमधून सुद्धा मार्क्स पाहू शकतात. सो अंतिम निकाल लागेल आणि अजूनही काही विद्यार्थी तुमचे भाऊबंद असतील, बहीण भाऊ असतील, नातेवाईक असेल त्यांना सांगा की पुढची येणारी एक्झामसुद्धा तुमची परत फेब्रुवारीमध्येच असणार आहे आणि आत्तापासून तयारी करायला लावा त्यांना. शिष्यवृत्ती किती मिळते मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले, पाचशे रुपये महिन्याला मिळत असते. पाठीमागे व्हिडिओ घेतला मी, नाही बघितला एकदा बघून घ्या. आणि परत एकदा मी तुम्हाला सांगतो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी आम्ही बॅचेस लॉन्च केलेले आहेत. सो नवोदयची बॅच आहे, तिसरी चौथी पाचवी विद्यार्थी जॉईन करू शकतो, त्याला तिन्ही वर्षी तो वापरू शकतो सेम फीमध्ये, तो लगेच जॉईन करा. आणि विशेष म्हणजे तुम्ही सगळ्यांनी हा व्हॉट्सअपचा ग्रुप लगेच जॉईन करा, कारण ह्या ग्रुपवर तुम्हाला सगळी अपडेट आम्ही देणार आहोत. आणि हा ग्रुप जॉईन करण्यासाठी, Ignite Pathshala नावाचा ग्रुप जॉईन करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. सो अजून तुम्हाला Ignite Pathshala हे ॲप तुम्ही डाउनलोड करून डायरेक्ट हव्या त्या बॅचेस पण परचेस करू शकता, किंवा आमच्या हेल्प हेल्पलाईन नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील पालक म्हणून, पाल्य म्हणून, विद्यार्थी म्हणून, सो नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये टाका, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ आम्ही नक्कीच घेऊ. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, अपडेट तुमच्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवू. तुर्तास थांबूया, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.